नमस्कार. आयुष्याच्या या प्रवासात आपल्याला अनेक माणसे भेटतात. काही आपल्या पाठीशी उभे राहतात तर काही आपल्यावर टीका करून, अपमान करून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी वाटतं की या सगळ्याकडे दुर्लक्ष करावं, शांत राहावं, कारण शांत राहणं म्हणजे समजूतदारपणा असं आपल्याला शिकवलं जातं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लोकांसाठी तुमचं मौन म्हणजे तुमची कमजोरी असते. जे लोक सतत तुमचा अपमान करतात, टिंगल करतात, त्यांना फक्त इतरांना कमी लेखून स्वतःचं मोठेपण सिद्ध करायचं असतं. त्यांचे शब्द तुमच्या मनावर खोलवर घाया करतात आणि तुम्ही स्वतःवरच शंका घेऊ लागता. या जगात असे लोक जन्मालाच आले आहेत जणू इतरांना टोचण्यासाठी. ते तुमचं मन दुखवतात पण स्वतःला नेहमी बरोबर समजतात. त्यांच्या बोलण्यात काही अर्थ नसतो, त्यांना फक्त त्यांचं अस्तित्व दाखवायचं असतं. मग अशा वेळी काय करायचं? शांत बसायचं की उत्तर द्यायचं? प्रत्येक अपमानाचा शेवट शांतपणे होत नाही. काही ठिकाणी स्वाभिमानाने उठून उभे राहणे गरजेचे असते. जर कोणी सतत तुम्हाला खाली दाखवत असेल तर त्याला त्याची जागा दाखवणं हे गरजेचं आहे. आज आपण अशाच दहा उलट्या नियमाबद्दल बोलणार आहोत, जे तुम्हाला तुमच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी नव्हे तर आत्मसन्मान जपण्यासाठी मदत करतील. हे नियम थोडे वेगळे आहेत पण आयुष्य बदलून टाकतील. जिथे सर्वजण शांत राहा म्हणतात तिथे आज तुम्ही उत्तर द्यायला शिकाल, पण तेही एक खास स्टाईलमध्ये. कारण यापुढे तुमच्या प्रत्येक अपमानावर तुम्हाला शांत बसायचं नाहीये, तर त्याला स्वाभिमानाने उत्तर द्यायचं आहे, त्याच्या लायकीत बसवायचं आहे. हा पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे अपमान करणाऱ्याला शांत राहून नाही तर थेट तुमच्या शब्दांनी आरसा दाखवा. सतत शांत राहणं, प्रत्येक गोष्ट सहन करणं हे नेहमीच समजूतदारपणाचं लक्षण ठरत नाही, ते कधी कधी कमजोरीचंही लक्षण ठरतं. जे लोक तुम्हाला सतत कमी लेखतात, टोचतात किंवा तुमचा अपमान करतात त्यांना तुमचं मौन समजत नाही. अशा वेळी तुम्हाला एक ठाम, स्पष्ट आणि स्वाभिमानी उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे. पण हे उत्तर रागाने नव्हे तर पूर्ण आत्मविश्वासाने द्या. तुमच्या उत्तरामुळे त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली पाहिजे. त्यांना त्यांच्या शब्दाची ताकद आणि मर्यादा दोन्ही समजल्या पाहिजेत. एक वाक्य असं बोला की त्यांना आरशात त्यांच्या बोलण्याचं कुरूप रूप दिसावं आणि ते कायमचे शांत होतील. योग्य ठिकाणी दिलेलं एक वाक्य हजार वेळा गप्प बसण्यापेक्षा जास्त प्रभावी ठरतं, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि जर कोणी तुम्हाला टोमणा मारला तर त्याला रागाने नाही तर विनोदात परत द्या. काही लोकांना इतरांना टोचून स्वतःला मोठं दाखवण्याचा छंदच असतो. अशा लोकांना राग व्यक्त करून नाही तर हसून उत्तर देणं हे खरं शहाणपण आहे. जेव्हा कोणी तुम्हाला टोमणा मारतो तेव्हा त्याच्या बोलण्यावर लगेच एक विनोदी, हलकं पण अचूक उत्तर द्या. त्यामुळे वातावरणही हलकं राहील आणि त्याच्या गर्वालाही चांगला धक्का बसेल. विनोदात दिलेलं उत्तर टोमण्यापेक्षा जास्त बोचतं, पण त्यात अपमान नसल्यामुळे ते अधिक प्रभावी ठरतं. असं उत्तर दिल्यावर तो व्यक्ती पुढच्या वेळी बोलण्याआधी दोनदा विचार करेल. शांत बुद्धीने दिलेलं विनोदी प्रतिउत्तर हे रागाने दिलेल्या उत्तरापेक्षा कितीतरी जास्त प्रभाव टाकतं.
तिसरा नियम आहे, दुर्लक्ष करू नका, आत्मविश्वासाने नजर भिडवा. काही वेळेस शांत राहणं म्हणजे दुर्बलता वाटू शकते, पण थेट डोळ्यात डोळे घालून पाहणं हे तुमच्या ताकदीचं प्रतीक आहे. जे लोक तुम्हाला कमी समजतात किंवा घाबरण्याचा प्रयत्न करतात त्यांना तुमची नजरच उत्तर असते. आत्मविश्वासानं नजर भिडवा, कारण तीच तुमची खरी ताकद आहे. तुमच्या नजरेत जर ठामपणा आणि स्वाभिमान असेल तर समोरच्याला शब्द सापडत नाहीत. अशा क्षणी तुमचा एक कटाक्ष तुमचा अहंकार तोडण्यासाठी पुरेसा ठरतो. शांत राहणं नेहमी योग्यच नसतं. कधी कधी नजरेतून तुमचं सामर्थ्य दाखवणं गरजेचं असतं. तुमचा आत्मविश्वास हा त्याच्या गर्वाचा सर्वात मोठा वार असतो. यानंतरचा नियम खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या प्रत्येक अपमानाची नोंद ठेवा, पण शब्दाने नाही तर यशाने. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्याचे शब्द यशाच्या आड लपू नका. ते यश तुमचं खरं उत्तर असेल. प्रत्येक टोमणा किंवा अपमान लक्षात ठेवा आणि ते प्रेरणेनंच कारण बनवा. त्या तिरकस वाक्याची यादी तयार करा आणि ठरवा की प्रत्येक वाक्याचं उत्तर तुमच्या पुढच्या कामातून मिळेल. शब्दामध्ये वेळ वाया घालवण्याऐवजी कामामध्ये वेळ घाला. परिणाम शेवटी बोलतात. तुमची प्रगती आणि उपलब्धी पाहूनच लोकांना समजेल की त्यांनी चुकीची भूमिका बजावली. यश हळूच पण ठामपणे तुमचा आवाज बनेल आणि तेच त्यांच्या अपमानाला शाब्दिक दंड ठरेल. बदला घ्यायचा असला तरी तो जगण्यासाठी आणि स्वतःला उंचवण्यासाठी असावा, विनाशासाठी नाही. पाचवा नियम आहे, कधी कधी वाद करा, पण शब्दाने नव्हे, नजरेने. शांत राहणे हे प्रत्येक वेळी योग्य नसतं, कारण काही वेळा गप्प राहणं लोकांच्या गर्वाला खत पाणी घालते. जेव्हा समोरचा माणूस सतत सीमारेषा ओलांडतो तेव्हा एक ठाम नजरच पुरेशी असते त्याला थांबवायला. ती नजर अशी असावी की त्याला तुमचा राग नव्हे तर आत्मविश्वास जाणवला पाहिजे. कधी कधी एक वाक्य बोलणं ही गरजेचं असतं. मी गप्प आहे म्हणजे कमजोर नाही, एवढंच पुरेसं असतं. त्याच्या अहंकाराला तडा द्यायचा. खऱ्या ताकदीला ओरडण्याची गरज नसते, ती शांतपण ठाम असते. तुमचा आत्मविश्वास आणि नजर त्यांच्या उर्मट वर्तनाला उत्तर ठरते. सहावा नियम म्हणजे त्यांना त्यांच्या शैलीतच उत्तर द्या. काही लोकांना फक्त त्यांचीच भाषा समजते आणि म्हणूनच त्यांना त्यांच्याच पद्धतीत उत्तर द्यावं लागतं. जर कोणी सतत टोचत असेल तर त्याच पद्धतीने पण हुशारीने प्रतिउत्तर द्या. रागाने नव्हे तर शांतपणे विनोद, उपहास किंवा एक कटाक्ष वापरा, ज्यात शब्द कमी पण अर्थ खोल असेल. काही लोकांना सभ्य भाषेत सांगितलं की ते समजत नाही, पण थोडा उपहास दाखवला की ते लगेच गप्प होतात. ही कला म्हणजे बुद्धी आणि संयम याचा संगम आहे. असं उत्तर द्या की त्यांना दुखावलं जाईल आणि तुम्ही छोटंही वाटणार नाही. जेव्हा तुमची त्यांच्या शैलीत पण स्वाभिमानाने उत्तर देता तेव्हा त्यांचा गर्व आपोआप कोसळतो. सातवा नियम, लोकांसमोर त्यांना त्यांच्या चुका दाखवा. काही लोकांना सवयच असते सगळ्यांसमोर टोचणं, अपमान करणं आणि स्वतःला मोठं दाखवणं. पण अशा वेळेस शांत राहणं म्हणजे त्यांच्या अहंकाराला बळ देणं होय.
जेव्हा ते सार्वजनिकरित्या अपमान करतात तेव्हा त्यांनाच त्यांच्या भाषेत पण सन्मान राखून उत्तर द्या. एकच वाक्य असं बोला की सर्वांसमोर त्यांना त्यांच्या मर्यादा समजतील. त्यांचं बोलणं थांबलं पाहिजे आणि तुमचा आत्मविश्वास सगळ्यांना दिसला पाहिजे. कारण सार्वजनिक ठिकाणी दिलेलं ठाम उत्तर हे त्यांच्या गर्वाला आरसा दाखवतं. असं उत्तर द्या की लोकांच्या नजरेत तुम्ही उंच आणि ते स्वतः त्यांच्या वागण्याने लहान दिसतील. सार्वजनिक अपमानाचे उत्तर नेहमी सार्वजनिक ठामपणानेच द्यायचं असतं. आठवा नियम, त्यांच्या प्रत्येक बोलण्याला कमजोरी समजू नका. नेहमी शांत राहणं आणि सगळं सहन करणं हे चांगुलपणाचं नव्हे, तर कधी कधी आत्मसन्मान हरवण्याचं लक्षण असतं. काही लोक तुमच्या शांततेला भीती किंवा कमजोरी समजतात. म्हणूनच गरज पडली तर कठोर व्हा, कारण प्रत्येक वेळी माफ करणं म्हणजे स्वतःचा अपमान वाढवणं होय. कधीतरी ठाम आवाजात बस, आता पुरे असं वागणं, असं सांगणं गरजेचं असतं. हे वाक्य लहान असलं तरी त्याचा परिणाम मोठा असतो. जेव्हा तुम्ही मर्यादा आखता तेव्हा समोरच्याला जाणवतं की तुम्ही गप्प राहता पण कमकुवत नाही. स्वतःचा सन्मान जपणं हीच खरी ताकद आहे आणि ती कधीही नम्रतेच्या आड दडवू नका. नियम नववा, जे बोलतात त्यांना दाखवा की तुम्ही त्यांच्या मानसिक पातळीवर नाही. काही लोकांचं बोलणं इतकं खालचं असतं की त्यावर राग नको तर दया वाटते. अशा लोकांना उत्तर देताना तुमचा स्तर कायम उंच ठेवा, पण त्यांना हेही जाणू द्या की तुम्ही गप्प आहात म्हणजे सहन करीत आहात असं नाही. त्यांच्या शब्दांचा स्तर जितका खाली तितका तुमचा आत्मसन्मान उंच दाखवा. त्या उंचीचं प्रदर्शन फक्त शांततेत नाही तर कधी कधी थेट स्पष्ट शब्दामधून करा. त्यांना जाणू द्या, मी तो नाही जो तू समजतोस आणि तूही माझ्या पातळीचा नाहीस. हे वाक्य त्यांच्या विचारसरणीला आरसा दाखवेल. काही वेळा सन्मानाने दिलेलं उत्तर हे हजार अपमानापेक्षा जास्त ताकदीचं ठरतं. आणि शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा नियम दहावा, स्वतःचं आयुष्य इतकं उठावदार बनवा की त्यांचा अपमान फिका पडेल. अपमान आठवणीत ठेवा, पण त्यामुळे मनात द्वेष नाही तर ऊर्जा निर्माण करा. तुमचे उद्दिष्ट ठेवा आणि त्यांच्यासाठी सतत काम करा. प्रत्येक छोटं यश त्यांना घाबरवेल. तुमच्या जीवनात आनंद, प्रगती आणि स्वावलंबन दिसायला लागलं की त्यांची टीका निरर्थक ठरते. लोक तुमचे परिवर्तन पाहतील आणि त्यांच्या शब्दांना वजनच राहणार नाही. बदला घेण्याऐवजी स्वतःला उंच करा, हेच खरे प्रत्युत्तर आहे. तुमची चमक इतकी वाढवा की ते तुमच्या पाठीवरच्या सावलीसारखे कायम मागे पडतील. कधी कधी गप्प राहणं हा सन्मान नसतो तर स्वाभिमान हरवण्याची सुरुवात असते. म्हणूनच काही लोकांना उत्तर देणं गरजेचं असतं, तेही त्यांच्या भाषेत, पण आपल्या स्टाईलमध्ये. जो माणूस स्वतःचा सन्मान जपतो त्याला कोणीही खाली दाखवू शकत नाही. स्वाभिमान नाही पण आत्मसन्मान कधी सोडायचा नाही. अपमानावर सूड नाही पण शिकवण द्या, जेणेकरून ते पुन्हा कुणाचं मन दुखवणार नाहीत. धन्यवाद.